MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे सहकार सेना सोलापूर जिल्हाध्यक्ष वैभवजी बाबासाहेब देशमुख यांचा साप्ताहिक भगवा प्रांत व महाराष्ट्र पोलीस टाइम्स परिवाराकडून संपर्क कार्यालयात भव्य सत्कार. उपस्थिती शिवसेना नेते अर्जुनदादा सलगर, मुख्य संपादक उमेशजी काळे, युवा नेते प्रभाकरदादा बनसोडे, युवा नेते सुजित कोकरे, संपादक उपेंद्र दासरी, सहसंपादक विनायक नंदाल, उपसंपादक झाकीर शेख, उपसंपादक नामदेव हक्के, गणेश काकडे, प्रथमेश काकडे, अमित राठोड, तानाजी बनसोडे दाने, रमेश दग्गारी, लाला राठोड, दीपक सुतकर, योगेश कांबळे, गणेश किल्लारी, नागेश भोसले आदी उपस्थित होते.
आज आमचे मित्र उमेश काळेसाहेब यांच्या भगवा प्रांत आणि पोलीस टाइम्स यांच्या ऑफिसला भेट देऊन त्यांच्या आमची चर्चा बऱ्याच विषयावर झाली आणि सहकार कसं आता मजबूत करायचं, आता ह्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्यांच्या सहकार्यातून आता आमचं सहकार बांधणीचं इथून श्री गणेश आम्ही आता आजपासून चालू केलं.
शिवसेनेचा विजय असो, सहकार सेनेचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एकनाथ शिंदे साहेबांचा विजय असो, एकनाथ शिंदे साहेबांचा विजय असो.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
आनंदराव अडसूळ साहेबांचा आनंदराव अडसूळ साहेबांचा विजय असो.
विजय असो.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.